नागपूरमध्ये ट्रॉली भरून दगड मिळाले. दंगल घडवण्याचा सुनियोजित पॅटर्न होता असं निवेदन मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलं. ट्रॉली भरून दगड आणल्याचा हाच व्हिडिओ सामच्या हाती देखील लागलाय. मोठ्या प्रमाणात दगड तसंच शस्त्र जमा करण्यात आली होती अशी ही माहिती फडणवीसांनी दिली आहे.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
संध्याकाळी काही लोकांनी जाणीवपूर्वक अशा प्रकारचा हल्ला केल्याचं या ठिकाणी लक्षात येत आहे. याचं कारण जवळपास एक ट्रॉली भरून त्या ठिकाणी दगड मिळालेले आहेत आणि काही लोकांनी जमा करून ठेवलेले दगड, वरती जमा करून ठेवलेले दगड हे आपल्याला पाहायला मिळाले. शस्त्र असे देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होते, ते शस्त्र जप्त करण्यात आलेले आहेत. वाहनांची जाळपोळ त्या ठिकाणी झालेली आहे आणि ठरवून काही ठराविक घरांना, काही ठराविक आस्थापनांना त्या ठिकाणी लक्ष्य करण्यात आलेलं आहे.
ट्रॉली भरून दगड कसे काय आले, हा पूर्वनियोजित कट होता का, सुनियोजित कट होता का, या शंकेला आता वाव आहे. कारण ही दृश्य आपण पाहतोय, हा ट्रॉली भरून जी दगड आपल्याला पाहायला मिळत आहेत त्याचा व्हिडिओ देखील साम टीव्हीच्या हाती लागलाय आणि हीच ती दगड आहेत. त्यामुळे नागपूर पेटलं की पेटवलं हा सवाल आता उपस्थित झालाय. महाल, शिर्के गल्ली, रुईकर मार्ग, भालदारपुरा, हंसापुरी या भागात सकाळ झाल्यानंतर समाजकंटकांनी काय धुडगूस घातलाय त्याची दृश्य समोर आली आहेत. गाड्या जाळल्या आहेत, तोडफोड केली आहे, घरांवरती दगडफेक करण्यात आली आहे. त्यामुळे सगळं पूर्वनियोजित होतं का असा सवाल कायम आहे.